ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शनिवार, कार्तिक मास कृष्ण पक्ष अष्टमी, मघा नक्षत्र, ऐंद्र योग आणि बालवकर्ण. मित्रांनो, आज कालभैरव जयंती, त्यामुळे शक्यतो आपल्या घराजवळील कुठलेही कालभैरवाचे जर देवस्थान असेल, देऊळ असेल तर आपण त्या ठिकाणी जाऊन मुद्दाम आज कालभैरवाचे दर्शन घ्या. कारण शंकराचे प्रतिनिधी म्हणून त्यांना ओळखले जाते आणि त्यांच्यामुळे खूप साऱ्या प्रेतबाधा, भूतबाधा किंवा इतर असलेल्या निगेटिव्ह एनर्जीज कमी होतात त्यांच्या दर्शनामुळे. तर कालभैरवाष्टकाचे पठण करा अथवा कालभैरवाय नमः जप केला तरी चालेल, परंतु आज नक्की कालभैरवाचे दर्शन घ्या. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज कदाचित नवीन ओळखी होतील, नवीन मैत्री होतील आणि त्यांच्या मैत्री आणि ओळखी आपल्याला व्यवसाय वृद्धीसाठी फलदायी हितकारी ठरतील. वृषभ राशी, अति लाभामुळे कदाचित आज आपल्याला काही गोष्टींचा विसर पडू शकतो, परंतु ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी आहेत त्या विसरू नका आणि कुठल्याही गोष्टीला भुलू नका. मिथुन राशी, अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न करा, अशा खर्चांवरती आळा घाला, नाहीतर आर्थिक स्थिती बिघडू शकते, त्रासदायक ठरू शकते. कर्क राशी, आज आपल्या कामामध्ये, व्यवसाय धंद्यात आपली भरभराटी होणार आहे. आपण केलेले कष्ट याची आपल्याला पोचपावती किंवा त्या कष्टाचे फळ चांगले मिळणार आहे. सिंह राशी, विद्यार्थी वर्गाने अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करायला हवे. इतर काही गोष्टी किंवा तत्सम गोष्टी, मोबाईल यापासून थोडेसे लांब राहा, अन्यथा लक्ष विचलित होऊन आपला त्याच्यावरती म्हणजे आपल्या यशावरती त्याचा परिणाम होऊ शकतो, नुकसान होऊ शकते. कन्या राशी, जमिनीचे एखादे जुने व्यवहार, वास्तू खरेदीचे व्यवहार आज जुळून येतील, त्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होऊन मनाप्रमाणे यश लाभेल. तूळ राशी, व्यवसायासाठी बेकायदेशीर मार्ग घेणे टाळा, अनैतिक गोष्टीपासून लांब राहा, अन्यथा आपले मोठे नुकसान होऊ शकते. वृश्चिक राशी, शिक्षणात येणाऱ्या अडचणी आज दूर होतील, विद्यार्थी वर्गाला आज दिलासा मिळेल, आपल्या विषयाचा आपल्याला चांगला अभ्यास करता येईल, प्रगती होईल.
धनुराशी, मनावर आलेले एखादे दडपण, अडचण आज दूर होईल, परंतु ते दूर होण्याकरिता आपल्याला वरिष्ठांची मदत घ्यावी लागेल, त्यांच्याशी बोलावे लागेल, चर्चा करावी लागेल. मकर राशी, कोर्ट कचेरीच्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील, परंतु आपल्याला सध्या संयम ठेवून वादविवाद टाळावे लागतील. कुंभ राशी, मनामध्ये विनाकारण एखाद्या गोष्टीबद्दल भय, त्रास, चिंता वाटत राहील, परंतु आपण कुठल्याही प्रकारचे नकारात्मक विचार करू नका, सकारात्मक विचार करा. मीन राशी, आज कामाच्या निमित्ताने आपल्याला धावपळ जास्त होईल. प्रत्येक कामात यश मिळेल, परंतु आपल्याला तितकीच मेहनतही करावी लागेल, वाढवावी लागेल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी, हितकारी ठरो. चला उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.